नमस्कार, मी पूजा राठोड. Jayadri Maharashtra न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
घरकाम करणाऱ्या मजूर महिलांना भाजप सरकारकडून मदतीचा हात. जेजुरी भाजपाकडून शासकीय पावतींचं झालं वाटप. सरकारच्या वतीनं गरीब आणि मध्यमवर्गीय घरेलू गरजू महिलांना आर्थिकदृष्ट्या मजबूत करण्याकरता पंतप्रधान नरेंद्र मोदी सरकारच्या योजनेतून आर्थिक सहाय्य देण्याचा कार्यक्रम जेजुरी शहर भाजपाच्या वतीनं राबवण्यात आला असून दोनशे पन्नास महिलांनी या गोष्टीचा लाभ घेतला आहे. या महिलांना यावेळी शासकीय पावती वाटप करण्यात आली. जेजुरी शहरातील सुमारे दोनशे पन्नास महिलांना याचा लाभही घेतला गेला. भाजप शहराध्यक्ष गणेश भोसले आणि सचिन पेशवे यांनी या कार्यक्रमाचे आयोजन केलं होतं. योजनेच्या उद्दिष्टाप्रमाणे प्रत्येक वर्षी दहा हजार रुपये मानधन घर, संसार, भांडी इत्यादीसाठी, तर महिला घरेलू कामगार मुलींच्या लग्नासाठी सरकारी मानधन, घरेलू महिलांना कामगार पेन्शन वयवर्ष पन्नास पुढे प्रत्येक महिलेला तीन हजार. या प्रसंगी पुणे जिल्हा अध्यक्ष वासुदेव नाना काळे, पुरंदर विधानसभा निवडणूक प्रमुख बाबाराजे जाधवराव, माजी आमदार अशोकराव टेकवडे, पी टी काळे, स्नेहलताई दगडे, सचिन लंबाते, साकेत जगताप, मंगलताई पवार, गिरीश जगताप, निलेश जगताप, रवी काका खोमणे, मयूर जगताप, श्रीकांत थिटे, उमा कुटे, माधुरी मोरे, विजय जाधव, सचिन मोरे, शिवदास झगडे, गणेश मोरे, कल्पेश सूर्यवंशी, विक्रम माळवतकर, सचिन कापडे, निकिता धुमाळ, अर्चना पोकळे, सुमित पुजारी, जेजुरी शहर येथील भाजपा पदाधिकारी तसेच लाभार्थी या कार्यक्रमाला उपस्थित होत्या. या कार्यक्रमात माजी आमदार अशोकराव टेकवडे यांनी यंदा पुरंदरला भाजपचाच आमदार हवा अशी आग्रही भूमिका मांडली. यावेळी महिला व उपस्थितीत सर्व कार्यकर्त्यांनी जोरदार प्रतिसाद दिला. प्रतिनिधी विजयकुमार हरिश्चंद्रे, Jayadri Maharashtra न्यूज, जेजुरी.
प्रशांत घो घोडके की मला आज आज असं अभिनंदन वाटतंय की भारतीय जनता पार्टीने आज आम्हाला घरेलू कामगारांसाठी ही योजना आखलेली आहे की गणेशच्या टीमचं पण मी अभिनंदन करत आहे की आम्हाला ही स्कीमचा लाभ भेटलेला आहे. असाही आज आजपर्यंत कुणीही हा लाभ दिलेला नाही आहे. त्याच्यामुळे मी भारतीय जनता पार्टीच्या मनापासून आभार मानत आहे.